नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, सेविकांनी मोठी कामगिरी केलेली आहे आणि त्यांनी मोठी कामगिरी केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविकेंचं कौतुक केलेलं आहे. तर नक्की अंगणवाडी सेविकांनी काय केलं ज्यांच्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, शाळा प्रवेशांचे औचित्य साधून नागपूर जिल्ह्यातील गावातील गावागावातील विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी यांनी उपस्थिती लावलेली आहे. यावेळी मोठ्या थाटामाटात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडी केंद्रात लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्या हस्ते दोन दोन शेवग्यांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी दुर्गधामला तालुका नागपूर येथील अंगणवाडी केंद्रात शेवग्यांचे वृक्षारोपण करून एक पेड माँ के नाम याचा संदेश सर्वांनी दिलेला आहे. शाळा प्रवेशोत्सव निमित्त जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, इतर अधिकारी व कर्मचारी यांनी प्रत्येक गावात भेट देण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले होते. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी यांनी सुद्धा शाळेला भेट देऊन मुलांचा उत्साह वाढवावा अशी विनंती करण्यात आली होती. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनी शाळा भेटीबरोबरच अंगणवाडी केंद्रांनाही भेटी द्याव्यात आणि त्यांचेही मनोबल वाढवावे. त्याचबरोबर प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने अंगणवाडी केंद्रात एक वृक्ष लावावे असे आवाहनही करण्यात आले होते. तर बघा, त्यांच्या या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. ज्या ज्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी शाळेला भेट दिल्या त्या सर्वांनी अंगणवाडी केंद्रांनाही भेट देऊन मुलांशी संवाद साधला आणि प्रत्येक अंगणवाडी केंद्रात दोन दोन शेवग्याचे वृक्षारोपण केले. शेवगा हा अतिशय उपयुक्त असून शेवग्याच्या शेंगा आणि पाला आहारात वापरल्यास त्यामधून बालकांना जीवनसत्वे मिळतात. त्याचबरोबर आहार चवदार होण्यासाठी मदत होते आणि यातूनच कुपोषणाचे प्रमाण कमीही करता येते. नेमकी हीच बाब लक्षात ठेवून यावर्षी प्रत्येक अंगणवाडी केंद्रात दोन शेवग्यांची वृक्ष लावण्याचे आणि त्यांचे संवर्धन करण्याचा निश्चय महिला व बालविकास विभागाने घेतलेला आहे. त्यानंतर शाळा प्रवेश होतो निमित्त शाळा प्रवेशानिमित्त अंगणवाडी केंद्रे दोन शेवग्या शेवग्यांची वृक्ष लावण्यात आले. यावेळी गावातील शाळेत विद्यार्थ्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. काही शाळांमध्ये सजवलेल्या वाहनातून विद्यार्थ्यांची मिरवणूकही काढली. यासाठी लोकप्रतिनिधी, अधिकारी उपस्थित होते आणि कर्मचारी यांची प्रत्येक गावागावात उपस्थित होती. तर बघा, शाळा प्रवेशोत्सवानिमित्त लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी कर्मचारी यांनी गावागावात भेटी देऊन विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावलेले आहे. त्याचबरोबर अंगणवाडी केंद्रात दोन शेवग्यांची वृक्ष संवर्धन करून एक सकारात्मक संदेश दिलेला आहे. शेवगा एक बहुगुणी वृक्ष असून प्रत्येक अंगणवाडी केंद्रात शेवग्याचे झाड असल्यास आहाराचा दर्जा सुधारण्यासाठी तसेच कुपोषण कमी करण्यासाठी सुद्धा यातून मदत होईल असा विश्वास असा विश्वास विनायक महामुनी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी व्यक्त केला आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविकांनी व गावातील लोकांनी अंगणवाडी केंद्रात केलेल्या या कामगिरीबद्दल महिला व बालविकासाने सुद्धा यांचं स्वागत केलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं कौतुक केलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझी यांना एकच विनंती आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस या काय काम करतात, किती प्रमाणात काम करतात आणि कशा पद्धतीने काम करतात हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. पण फक्त कौतुक करून अंगणवाडी सेविकांचं पोट भरत नाही, त्यांनासुद्धा त्यांच्या पोटाची खळगी भरावी लागते, त्यांनासुद्धा त्यांच्या मुलांचा त्यांचा परिवाराचा विचार करावा लागतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अंगणवाडी केंद्रांना प्रत्येक वेळी कामे देता, अंगणवाडी सेविका व मदतनीस ती कामे निमूटपणे करतात, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस निमूटपणे काम करत असल्यामुळे सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. अंगणवाडी सेविका काय काम करतात, किती काम करतात हे आपल्याला मुख्यमंत्री लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दिसून आलेलं आहे. त्यामुळे सरकारला याच्यामध्ये काही वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस या अगदी कमी मानधनात, अगदी तुटपुंज्या मानधनात काम करतायत हे मात्र वारंवार सांगावे लागत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून जंतर मंतर दिल्ली येथे अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे, तरी देखील केंद्रातील एकाही अधिकाऱ्याने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दखल घेतलेली नाही. तर लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मानधनवाढ करण्यात यावी, तसेच पेन्शन व ग्रॅज्युएटचा विचार करण्यात यावा. फक्त कौतुक करून यांचं पोट भरत नाही, त्यांनासुद्धा त्यांचं घर परिवार चालवायचं असतं. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही अंगणवाडी सेविकांचे कौतुक नका करू. कौतुक करण्यापेक्षा त्यांना सोयीसुविधा द्या, त्यांना पेन्शन द्या, त्यांना ग्रॅज्युटी द्या, पेन्शन ग्रॅज्युएटचा जी आर काढा आणि मग त्यांचं कौतुक करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.